नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अखेर पुणेकरांची प्रतीक्षा संपली असं म्हणावं लागेल. होय, कारण येत्या सव्वीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुण्यातल्या पुढच्या मेट्रोच्या टप्प्याचं लोकार्पण सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. होय, पुणेकरांना प्रतीक्षित असणाऱ्या सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट metro स्थानकाची आता बांधणी जी आहे ती पूर्ण झालेली असून आता याच metro स्थानकाची अ, लोकार्पण सोहळा जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सव्वीस तारखेला पार पडणार आहे. एकूणच हा संपूर्ण मार्ग जो आहे तो पुण्यातल्या मुठा नदी खालून धावणार आहे. त्यामुळे पुणेकरांना प्रतीक्षित आणि आकर्षित असणाऱ्या अशा मेट्रोचा अ, लोकार्पण सोहळा जो आहे तो लवकरच पार पडतोय आणि यासाठीच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येत्या सव्वीस तारखेला पुण्या दौऱ्यावरती येत आहेत. आणि एकूणच यासोबतच पुणेकरांसाठी आणखी एक चांगली खबर म्हणजे पुण्यातून स्वारगेट ते कात्रज या metro मार्गाचं भूमिपूजन देखील याच दिवशी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यामुळेच आता पंतप्रधान अ, येत्या सव्वीस तारखेला pune दौऱ्यावरती येत असून या सर्व मार्गांचं लोकार्पण आणि भूमिपूजन हे दोन्ही या ठिकाणी पुण्यातल्या एस पी कॉलेजमध्ये पुण्यातल्या एस पी कॉलेजच्या मैदानावरती हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो पार पडणार आहे. यासोबतच नरेंद्र मोदी यांचं भाषण देखील आता नागरिकांना अ, pune पुण्यातील एस पी कॉलेजच्या ग्राउंडवरती प्रत्यक्ष पाहता देखील येणार आहे. त्यामुळेच आता लवकरच या मेट्रोचा मार्ग खुला होत असून नागरिकांसाठी आता एक मोठी आनंदाची खबर म्हणावी लागेल. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.